3 वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश सरकारनं दिलेत. त्यानुसार ठाणे महानगरपालिकेनं देखील जय्यत तयारी सुरू केली असून 2017च्या धर्तीवर प्रभाग रचनेची आखणी करण्याचं काम हाती घेतलंय. ठाणे महापालिकेत आता 4 वॉर्डचा एक प्रभाग होणार आहे. प्रत्येक वॉर्डमधील मतदारांची संख्या, नागरी सुविधा यांसह विविध घटक तपासले जात असून प्रशासकीय कामकाज आणि नागरिकांची कामं जलद गतीनं व्हावीत याचाही अभ्यास वॉर्ड रचना करताना केला जातोय. महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिले आहेत. नगरविकास विभागानं अ, ब आणि क वर्ग महानगरपालिकांची प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश दिल्यानंतर ठाणे महापालिका कामाला लागली आहे. ठाणे महापालिकेत पूर्वीप्रमाणे 4 नगरसेवकांचा एक प्रभाग होणार असून 2011च्या जनगणनेप्रमाणे महापालिका निवडणूक होईल. 4 वॉर्डचा एक प्रभाग होणार असल्यानं ठाण्यातील राजकीय पक्षांनी देखील आपली मोर्चेबांधणी त्या दृष्टीनं सुरू केली. खाडीच्या पलीकडे आणि अलीकडे ठाणे शहर विभागलं गेले. किंबहुना ठाण्याच्या या 2 अविभाज्य बाजू आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूकडील लोकसंख्येचा विचार करून प्रभागांची रचना तथा विभागणी झाली पाहिजे असा आग्रह काही राजकीय पक्षांनी घेतलाय. प्रशासनानं पूर्वी आपल्या मनाप्रमाणे प्रभाग रचना केली होती. प्रभागांची संख्या ठाणे शहरात अधिक दाखवली होती. खाडीच्या पलीकडे म्हणजे कळवा, मुंब्रा, दिवा, शीळ या परिसरात प्रभागांची संख्या कमी दाखवण्याचा आरोप राजकीय पक्षांनी केला. जुनी पद्धतच अवलंबणार आहे. गेल्या 10 वर्षात झालेली लोकसंख्येची वाढ लक्षात घेता नगरसेवकांची संख्या वाढवण्याचा निर्णय तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं घेतला होता. त्यामुळे ठाणे महापालिकेत 11 नगरसेवक वाढणार होते. विशेष म्हणजे 3 नगरसेवकांचा एक प्रभाग करण्याचा निर्णयही घेण्यात आला होता. मात्र सध्याच्या TripleEngineSarkarनं महापालिका निवडणुका जुन्या पद्धतीनं घेण्याचे प्रयत्न सुरू केलेत.